आमची मागणी एकच आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जो धनगर समाज भटकंती करणारा आहे, रानामाळावर शेरडं मेंढरा चालून उपभोग करून जगणारा गरीब समाज म्हणून ज्या पवित्र ग्रंथामध्ये, संविधानामध्ये त्यांनी 36 पान क्रमांकाला या समाजाला अनुसूचित जमाती STमध्ये अंमलबजावणी करावी, परंतु ह्या प्रत्येक सरकारांनी आम्हाला फक्त ढकलण्याचा आमचे 2 पिढ्या बर्बाद केलेले आहेत. माझी विनंती एकच आहे की आता बस झालं, लॉलीपॉप चॉकलेट चारवणं बंद करा. मागे 2014मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्हा धनगरांना आरक्षण देऊ म्हणून या सत्तेमध्ये आले. अजून अजून किती दिवस आमच्या समाजाला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करते. माझी विनंती आहे, त्या संविधानाची थोडं पूजा करा, त्या संविधानाची थोडी किंमत करा. आणि या धनगर समाज महाराष्ट्रातला 2 नंबर समाज आहे, अन्यथा 3 कोटी समाज या सरकारच्या विरोधात 100% गेल्याशिवाय राहणार नाही. आमचे मुलं बाळं कोणी कोराजीन पितात, कोणी फाशी घेतात, कारण आमचे 90-95 घेऊनसुद्धा आमचे लेकरं रानोमाळ फिरतात, काम हाताला नाही. बस झालं. माझी सरकारांना विनंती आहे. मागे गिरीश महाजन साहेबांनी, पालकमंत्री महोदयांनी मला म्हणलं की तुम्ही तुमचं उपोषण माघार घ्या. मी सांगितलं की आमच्या धनगर समाजांच्या भावना तुम्ही मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचवा. जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय इथे आम्हाला वादसंवाद करणार नाहीत आणि ST Dhangar अंमलबजावणीची त्वरित मागणी करणार नाहीत, तोपर्यंत मी उपोषण माघार घेणार नाही. अन्यथा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक चौक, गल्ली, गावगाडा, तालुका, सर्कल तुम्हाला कुठंच इथं धनगर समाज फिरू देणार नाही. आणि ह्या गोष्टीची या सरकारांनी, मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित काळजी घ्यावी, नाहीतर येणाऱ्या विधानसभेला ह्याचा परिणाम तुम्हाला धनगर समाज दाखवल्याशिवाय राहणार नाही.